हॅलो सखी, सखीच किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खमंग आणि खुसखुशीत चविष्ट अशी शेंगदाणे आणि तीळ गुळाची पोळी कशी बनवायची ते दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सव्वा वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ किसून किंवा बारीक चिरून घ्यायचा. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ घेतलेले आहे. पाऊण वाटी सुकं भाजलेलं खोबरं घेतलं आहे. थोडीशी बडीशेप, सहा वेलची, जायफळाचे छोटे दोन तुकडे आणि थोडीशी सुंठपूड घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त डाग पडू न देता खमंग भाजून घ्यायचे आहेत, एकसारखं हलवत. शेंगदाण्याची साल न काढता सालीसहितच शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये वेलची आणि जायफळ घालून घ्यायचं. लगेचच तीळ घालून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर तीळ व्यवस्थित भाजायचे आहेत, एकसारखं हलवत राहायचं. तीळ चांगले चटचटायला लागले की गॅस बंद करायचा आहे. तीळ व्यवस्थित भाजले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये बडीशेप आणि सुंठपूड घालून घ्यायचे आहे. भाजलेलं खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून थंड होऊ द्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, दोन ते तीन भागामध्ये. आता यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. आता पुन्हा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. हाताने अशा पद्धतीने पुन्हा चांगलं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्यातल्या तेलामुळे याला चांगला ओलसरपणा येतो. तुम्ही बघू शकता छान असं सारण तयार झालेलं आहे. तरी पण पोह्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. असं सारण तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला अशा पोळ्या बनवायच्या असतील तेव्हा तुम्ही पोळ्या बनवू शकता. अगदी वीस ते पंचवीस दिवस हे पीठ व्यवस्थित टिकतं. चपातीसाठीचं जे पीठ आहे तेच मी पोळीसाठी घेतलेलं आहे. फक्त तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे, मऊ लुसलुशीत मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता छोट्या पुरीच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहे.
आपले गोळे बनवून झालेले आहेत आणि पोळी लाटण्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मी नेहमीच्या पोळीसारखी पण एक पोळी लाटून दाखवणार आहे. अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आणि यामध्ये जेवढं पीठ आपण घेतलेलं आहे वाटीसाठी तेवढं सारण भरायचं आहे आणि व्यवस्थित दाबून भरायचं आणि तोंड बंद करायचं आहे. आणि तांदळाचे पीठ वापरून अलगद छान एकसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना खूप जोर नाही द्यायचा, हलक्या हाताने पोळी लाटायची आहे आणि पातळ लाटायची पण खूपही पातळ लाटायची नाही. पोळी व्यवस्थित लाटून झालेली आहे. कडेपर्यंत सारण जात नाही असं. मग कडेचा भाग एका मोठ्या प्लेट मोठी प्लेट ठेवून कट करून घ्यायचा आणि शिवाय एकसारख्या पोळ्या येतात आणि दिसायलाही छान दिसतात. अजून एक दोन पारीची पोळी आपण बनवून घेणार आहोत. दोन छो छोट्या एकसारख्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. एका पुरीवर आपल्याला व्यवस्थित बऱ्यापैकी सारण पसरून घ्यायचं आहे, अगदी कडेपर्यंत पसरून घ्यायचं आणि यावर दुसरी पुरी ठेवायची आहे आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायची सर्व बाजूंनी. आणि पहिल्या पोळीप्रमाणेच ही पोळीसुद्धा अलगद लाटायची आहे आणि एकसारखी छान लाटायची. आणि या पोळीच्या कडासुद्धा मी प्लेट ठेवून सुरीने कट करून घेणार आहे. तवासुद्धा आपला व्यवस्थित तापला आहे. तवा चांगला तापून घ्यायचा आणि नंतर गॅस कमी करायचा आहे थोडासा. एक बाजू अशा पद्धतीने थोडीशी भाजली की उलटून घ्यायची आहे. पोळी अजिबात करपू द्यायची नाही, त्यामुळे नंतर एकसारखी खालीवर करत हलक्याशा गुलाबी रंगावर छान खमंग भाजून घ्यायची.
आता पोळीला दोन्ही बाजूंनी साजूक तूप लावून घ्यायचं आहे. सारणासाठी गुळासहित घेतलेलं परफेक्ट प्रमाण आणि त्यामध्ये बडीशेप, वेलची, सुंठ, जायफळ घातल्यामुळे सारणाची चव अप्रतिम झालेली आहे. अडीच वाटी साहित्यासाठी सव्वा वाटी गूळ घ्यायचा आणि याच सारणाचे छोटे छोटे लाडूसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता, कारण हे सारण इतकं चविष्ट आणि पौष्टिक झालेलं आहे. या पोळ्यासुद्धा खूप छान झालेल्या आहेत. लवकरच मकर संक्रांत जवळ येत आहे, तेव्हा तुम्ही शेंगदाणे, खोबरं, तिळगुळ मिश्रित पोळ्या नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. शिवाय थंडीच्या दिवसामध्ये असे पदार्थ आवर्जून खाल्ले जातात आणि खावेत. अशा पोळ्या शक्यतो दोन पारीच्याच बनवायच्या, व्यवस्थित बनवता येतात. मी तरी अशाच बनवते. आणि गव्हाचं पीठच वापरायचं, मैदा वगैरे घालायचा नाही. हवं तर यामध्ये पीठ मळताना दोन चमचे तुम्ही बेसन पीठ घालू शकता. इथे मी सहा पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि या पोळ्या तुम्ही गरमागरम अशाच किंवा दुधासोबत, तुपासोबत खाऊ शकता. आम्हाला तरी हव्या तितक्याच ताज्या ताज्या गरमागरम पोळ्याच खायला आवडतात. एक पोळी मी कट करून दाखवणार आहे. खूप छान पोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. सारण अगदी आतमध्ये एकसारखं पसरलं आहे आणि मऊसूद खुसखुशीत पोळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या किचन मीनाक्षी या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.